पावसाळा हा ऋतू बलाच्या दृष्टीने अतिशय दुर्बल मानला जातो, म्हणूनच या ऋतूमध्ये अनेक आजारांचा सुद्धा प्रादुर्भाव होतो. याच आजारांचा प्रादुर्भाव होऊ नये किंवा शरीरामध्ये चांगल्या पद्धतीने शरीराची बल टिकावं म्हणून अनेक रानभाज्यांचा उपयोग या श्रावणाच्या ऋतूमध्ये केला जातो. याच रानभाज्यामध्ये अतिशय प्रसिद्ध मानली जाणारी अँटीव्हायरल प्रॉपर्टीने परिपूर्ण असणारी आणि शरीराला कुठल्याही पद्धतीने झीज भरून काढणारी, आम्लपित्तासारख्या विकारामध्ये प्रभावी ठरणारी एक औषधी म्हणजे भूम्या आमलकी. हो, भूमीला लागून येणारा आवळ्यासारखं सेम स्ट्रक्चर असणारा हा ही रानभाजी अतिशय प्रभावीपणे अनेक आजारात काम करत असते. कुठल्या आजारामध्ये कशा पद्धतीने ही औषधी काम करते, त्याचे कुठल्या मात्रेत घेतलं पाहिजे आणि याचा उपयोग कशा पद्धतीने केला पाहिजे हेच जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर विशाल राठोड, आयुर्वेदाचार्य, गेली सोळा वर्षे आयुर्वेदाची प्रॅक्टिस मेहकर येथे करतो येथे करतो. पावसाळ्यामध्ये रानभाज्या ह्या अनेक आजारांच्या प्रतिबंधासाठी, त्याचबरोबर शरीराची होणारी दुर्बलता नष्ट करण्यासाठी म्हणून प्रभावीपणे काम करत असतात. याच रानभाज्यामध्ये सध्या प्रमुखपणे ओळखली जाणारी आणि अनेक व्हायरल डिसीजमध्ये आयुर्वेदाची राईट हँडेड ड्रग म्हणून ओळखली जाणारी औषधी म्हणजेच भुई आवळा किंवा भूमी आमलकी. जमिनीला म्हणजे भूमीला लागून येणारा आवळ्यासारख्या बिया असणारं छोट्या प्रकारचं फळ असणारं आणि आवळ्यासारख्या पानांचं स्ट्रक्चर असणारं भूमी आमलकी हे साधारणतः जमिनीच्या वर ज्या पद्धतीने आवळा काम करतं त्याचप्रमाणे जमिनीच्या अतिशय क्षुद्र स्वरूपात असणारी ही औषधी अतिशय प्रभावीपणे काम करत असते. लिव्हर डिसीजमध्ये, हेपॅटायटिससारख्या प्रकारामध्ये, त्याचबरोबर शरीरामध्ये कुठल्याही प्रकारे पित्ताच्या वाढणाऱ्या प्रादुर्भावामुळे होणाऱ्या अनेक विकारामध्ये ही भूमी आमलकी अतिशय उपयुक्त ठरते. भूमी आमलकीचे पानं आणि फळाचा म्हणजे पूर्ण पंचांगाचा मुळासकट धुवून स्वच्छ पद्धतीने डिटॉक्स डिटॉक्सिफिकेशन करण्यासाठी म्हणून liver detox होण्यासाठी, त्याचबरोबर शरीरामध्ये हिपॅटिक कंडिशन असतील, लिव्हर सिरोसिसची सुरुवातीच्या अवस्था असतील किंवा त्याचबरोबर गॉल ब्लॅडरसारखे स्टोन असतील. हो, पित्ताचे खडे जमा होऊन शरीरामध्ये मोठ्या प्रमाणात पित्ताशयाची पिशवी भरून खडे तयार होतात आणि पोटदुखीसारखा त्रास मोठ्या प्रमाणात जाणवतो. साधारणतः शरीराची प्रवृत्ती असली तरीही पित्ताचा विसर्ग करून शरीराला कुठल्याही प्रकारच्या पित्ताशयातील खड्यांचा दूर करण्यामध्ये भूमी आमलकी अतिशय प्रभावीपणे काम करत असते. बऱ्याच वेळा आम्लपित्ताचे त्रास हे अनेक आजारांमध्ये प्रादुर्भाव म्हणून किंवा बऱ्याच व्यक्तींमध्ये खानपिनाच्या सवयी बदलल्यामुळे मोठ्या प्रमाणात आम्लपित्त जाणवत असते. अशा आजारामध्ये सुद्धा भूमी आमलकी वीस ते पंचवीस दिवसापर्यंत घेऊन मोठ्या प्रमाणात आजारापासून सुटका केल्या जाऊ शकते.
पावसाळा दुर्बलतेच्या काळामध्ये शरीरात वाढणारे कुठल्याही प्रकारचे इन्फेक्शन दूर करणे, त्याचबरोबर लिव्हर किंवा गॉल ब्लॅडर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जाणवणाऱ्या सूज असतील किंवा आम्लपित्तासारखे त्रास असतील, अशा त्रासामध्ये साधारणतः पूर्ण पंचांग घेऊन त्याचा पंधरा ते वीस एम एलपर्यंतचा काढलेला स्वरस हा उपाशी पोटीला घेणं हे अतिशय प्रभावीपणे काम करतं. साधारणतः पंधरा ते वीस दिवसामध्ये कुठल्याही प्रकारची सूज दूर केल्या जाऊ शकते इथपर्यंतची क्षमता भूमी आमलकीमध्ये तत्परतेने जाणवायला लागतं. भूमी आमलकी याची किंवा भुई आवळा ज्याला आपण म्हणतो अशा प्रकारची ही रानभाजी क्षुद्रतेने कुठल्याही कुठल्याही मैदानामध्ये सहज आढळून येते. या भाजीचा उपयोग पावसाळ्याच्या पिरियडमध्ये केल्यानंतर बऱ्याच मोठ्या प्रमाणात liver detox होण्यासाठी सुद्धा उपयोगी ठरतं. लिव्हर, किडनी, पँक्रियाज याच्यावरती प्रभावीपणे काम करणं, शरीरात असणाऱ्या पित्ताचा विसर्ग करणं आणि त्यामुळे गॉल ब्लॅडरसारखे स्टोनसुद्धा नष्ट करायला उपयोगी ठरणारी आणि कुठल्याही पद्धतीने कुठलाही खर्च न करतासुद्धा शरीराला साधारणतः डिटॉक्स करणारी एक प्रभावी औषधी म्हणून भूमी आमलकीचा उपयोग केला जाऊ शकतो. अँटीव्हायरल, अँटीबायोटिक किंवा अँटीबॅक्टेरियल आणि त्याचबरोबर अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टीने परिपूर्ण असणारी ही औषधी वनस्पती आपण आपल्या आजूबाजूला मिळणाऱ्या कुठल्याही औषधीच्या उपयोगासोबत एक स्वरस म्हणून वापरली तर अतिशय प्रभावीपणे काम करते. सहज उपलब्ध होणारी ही औषधी अनेक कल्पामध्ये आयुर्वेदाच्या औषधीमध्ये वापरली जाते. मोठ्या प्रमाणात त्यापासून बनणाऱ्या औषधी ह्या वीर्यवान असल्या तर कुठल्याही वैद्यकीय सल्ल्याशिवाय घ्यायच्या असतात, परंतु स्वरस हा ऋतूमध्ये मिळणारा स्वरस हा जनरल व्यक्तींनीसुद्धा लिव्हर डिटॉक्सिफिकेशनसाठी किंवा आम्लपित्तासारख्या तक्रारीमध्ये एक सहाय्यक चिकित्सा म्हणून उपयोगी केला जाऊ शकतो. आयुर्वेदामध्ये सापडणारी ही रानभाजी अतिशय प्रभावीपणे लिव्हरवर काम करत असल्यामुळे हिपॅटायटिससारख्या आजारांमध्ये प्रा बऱ्याच मोठ्या प्रमाणात आरामदायी ठरू शकते. आपण सुद्धा या औषधी उपयोग औषधी गुणधर्माने परिपूर्ण असणाऱ्या औषधी वनस्पतीचा उपयोग रानभाज्यांच्या स्वरूपात खाण्यामध्ये जरूर केला पाहिजे, जेणेकरून लिव्हरसारख्या आजारांचा प्रादुर्भाव होऊ नये याच्या प्रतिबंधासाठी सुद्धा याचा उपयोग होईल.